Madha Vidhan sabha मतदारसंघासाठी आता मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी आपल्या देगाव येथील मतदान केंद्रावरती सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आहे. माझ्यासोबत अभिजीत पाटील आहेत. आबा, आज आपण पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावताय, काय आपली प्रतिक्रिया पहिली?
खरंच आज पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं, ग्रामदैवत आई संध्यावाळी देवीस नतमस्तक होऊन आज माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये स्वतः उमेदवार म्हणून विधानसभेमध्ये स्वतःला मतदान करताना खूप असा आनंद होतो आहे आणि हा आनंदाचा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. माझे वडील आज वडिलांनी आईने खूप संस्कारानं आजचा दिवस त्यांच्यामुळं बघायला मिळतो आहे आणि देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, मोठे दादा खासदार साहेब आणि ज्या ज्या नेत्यांनी मला या निवडणुकीमध्ये साथ दिली, मतदारसंघातील सर्व सहकाऱ्यांनी साथ दिली, त्यांच्या सगळ्यांच्यामुळं हा आजचा दिवस मला बघायला मिळतो आहे आणि नक्की उद्याचा तेवीस तारखेचा विजय देखील आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नक्की असेल.
तुमच्यासमोर मोठं आव्हान आहे. तीस वर्षांची सत्ता भोगलेल्या आमदार बबन शिंदे यांच्या पुत्राचे देखील तुमचे विरोधक आहेत, तर काय एकूण तुम्हाला एकूण मतदारसंघातल्या मतदारांचा काय तुम्हाला अंदाज आला आहे?
खरं तर गेल्या एक महिन्यापासून प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आपण बघितलं असेल, तीस वर्षाचे त्या ठिकाणी कारकीर्द असताना त्यांना मात्र माझ्यावरती, मोहिते पाटील कुटुंबावरती टीका करणे याशिवाय दुसरा कोणताही त्यांनी त्यांचा अजेंडा ठेवला नाही. आणि आम्ही मात्र पुढच्या पाच वर्षामध्ये निवडून दिल्यानंतर माढा मतदारसंघामध्ये काय करणार ह्याचं विजन मांडलं आणि हाच फरक मतदार राजा त्या ठिकाणी ओळखेल. आणि या निवडणुकीतला सगळ्यात मोठा ट्विस्ट असा होता की देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी आल्यानंतर जो मेसेज दिला की ज्यांनी त्या ठिकाणी साहेबांबरोबर दगाफटका केला त्यांना साधंसुधं पाडायचं नाही तर जोरात पाडायचं आणि महाराष्ट्राला मेसेज द्यायचा आणि पवारांचा नाद साहेबांचा पवार साहेबांचा नाद करायचा नाही, हा मेसेज माझ्यासाठी खूप मोठा होता. आणि साहेबांच्या या विश्वासावरती मला नक्की वा खात्री आहे की माझ्या सर्व सहकारी आणि नेते मंडळी मोठ्या दादांच्या आशीर्वादानं नक्की उद्याचा विजय हा रणधुमाळीमध्ये सा दोन्ही बाजू तुलनात्मक करून त्या ठिकाणी मतदार योग्य तो निर्णय घेतील आणि परवा दिवशी तेवीस तारखेला गुलाल आपला असेल.
तेवीस तारखेला गुलाल आपलाच आहे असा विश्वास अभिजीत पाटील यांनी व्यक्त केला आहे. Bharat Nagne, Saam T V news, Madha.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.